रामकृष्ण हरी. आमचा सुशील आला आम्हाला भेटायला, पण माझं पण चुकलं खरं की सुशीलला कोणी म्हणजे कोणीच नाही सांगितलं.
असू द्या, काय नाही.
आता मी नाही सांगितलं, पण मम्मीकडून जायला पाहिजे होतं किंवा आदित्यकडून किंवा अपूर्वाकडून, पण राहून झालं, ठीक आहे, हरकत नाही. पण जसं त्याला कळलं तेव्हा तो आज ताबडतोब आला. काय त्याचं औषध वगैरे आलं ते त्याने घेऊन आलं व्यवस्थित.
तुमचं सांगायचं होतं औषध.
औषधाचं औषध आणलं वगैरे छानपैकी. आणि मी माऊलीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या सुशीलच्या आईवडिलांना पण उदंड आयुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो. काही त्यांचा पण उपचार आहे तो आयुर्वेदाच्या माध्यमातून पूर्ण हो, कारण आयुर्वेदिकचा उपचार हा थोडासा उशिरा पण थेट असतो, लेट असतो पण थेट असतो. तर तुझ्या मम्मी पप्पांनी पण तिथं चांगला उपचार घ्यावा. डॉक्टर अपूर्वाचा खूप तिथं चांगला म्हणजे प्रतिसाद आहे, ओळख आहे आणि खूप चांगलं आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे काय हरकत नाही आहे.
हा, ओळखा ओळख आहे ना.
पण एकंदरीत शरीर उत्तम होतं आरोग्याच्या दृष्टीनं. तर खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, ज्यांना जास्त आजार आहे त्यांना वेळ जातो.
आमचा सुशील आला.
काय नाही.
ज्यांना जास्त त्रास नाही त्यांना लवकर रिझल्ट आहे.